नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Jammu मध्ये. आज आम्ही NathaTop आणि पटनीला चाललोय, Kashmir मध्ये चाललोय.
Kashmir.
खूप मजा येणार आहे. Kashmir आम्ही कधी बघितलंय नाही, पहिल्यांदा चाललोय Kashmir फिरण्यासाठी. आणि बर्फ बर्फ असा समोर बघायची जी मजा आहे ती आम्ही प्रत्यक्ष अनुभवणार आहोत, तर खूप मजा येणार आहे. सर्व आमचा ग्रुप तयार झाला आहे तिथं जाण्यासाठी आणि सर्व एक्सायटेड आहेत की बर्फ कसा आणि डोंगर कसे बर्फाचे आहेत ते बघण्यासाठी. आपल्याकडे कधी बर्फ पडलाच नाही ना, त्याच्यामुळे, बाकी काय नाही. आणि आपल्यासोबत आपला ग्रुप आहे सर्व. वारडा विरडा, अरे काय तुम्ही तिकडे. आणि आज आपल्या सोबत म्हणजे स्वार्थी आणि आपला ड्रायव्हर सारथी बघितलात ना?
आपका नाम?
आपका नाम बोलो.
संजय कुमार.
संजय कुमार. हमारे यहाँ से लोग आएंगे तो हम आपको ही रेफर करेंगे. चलिए, तुम्हाला बर्फ पाहिजे असेल तर आताच कॉन्टॅक्ट करा, लवकरच पिशवीत भरून आणू बर्फ.
मग?
विमान विमान रेस्टॉरंट. आता आपण अर्धे रस्त्यात आलोय. आता आपल्याला इथून नाथा टॉपला जायचं आहे, पण मधीत आम्ही नाश्ता करायला थांबलोय. जाम थंडी आहे इथं. हॉटेल पण दाखवतो तुम्हाला कसला आहे तो आणि काय काय भेटते ते पण दाखवतो. हा हॉटेल आहे आपला आजचा नाश्ता करायचा. हे बघ कसलं बसलंय.
काय तुला बोल, एक दोन तीन एक देऊ तुला.
काय काय घ्यायचा? आपल्यासारखाच आहे सगळा हॉटेल पराठे. या ठिकाणी एवढी थंडी लागते, आम्ही हॉटेलमध्ये बसू शकत नाही. सर्व बाहेर आलोय धूप मध्ये बसायला, उन्हात. सगळं लाईनीने उभा आहेत. हे दोघं तिघ जणच फक्त स्ट्रॉंग आहेत आमच्या, आम्ही खपलोय. हे लोक, हे देखिए,
पैसे घे ना
हे हमारे मावले है.
आणि संपल्यावर मग परत या पैसे निघत नाही इथं.
बर्फात फिरण्यासाठी आम्ही ड्रेस घेतोय.
यो बोकड आपण बोकड आला.
400 रुपये ड्रेस आहे पूर्ण. म्हणजे याने घातले असा ड्रेस आहे. शूज भेटतील, वरचा जॅकेट भेटेल आणि स्केटिंग वगैरे भेटतील.
गाडी बसवला डायरेक्ट.
दाखवतो काय काय आहे तो इथं. इथं सर्व जॅकेट आहेत. कसा बरोबर वाटतंय ना? थांब, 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 फोटो काढतो तुझा. हा एक नंबर डॉनच दिसतोस रे. गब्बर काका दाखवा इकडे बघू द्या. ई शपथ. कडक. असा करा, असा असा. आधी. हा? घेते घेते घेते. इकडं तू कसलं दिसतात.
जुता आर आर क्या आता है बुआ?
और इधर बुटा,
तो काढ बोलला ना.
इथं शूज आहेत. अजून आपल्याला ते रायडिंग वगैरे ते किट देणार आहेत. हातमोजे आहेत.
तो बरोबर येईल.
पुरा सेट देणार आहेत आपल्याला 400 रुपये पर पर्सन.
चपल
चांगलं येते काय? चांगलं वाटतंय?
चपली उठा.
चपली उठा. चला जायचं ना.
चला झालं ना बोला. चला तुम्ही निघा, तुम्ही इथंच राहता, मला पैसे द्यायचे त्याला.
बस झालं आता काय करतात.
फिरवतो गोल गोल.
डोंगर बघा कसले आहेत मोठ मोठे. आता बर्फाचे डोंगर चालू होतील सर्व. कुठला डोंगर आहे सांग वाट्या.
अरे ते काय बर्फाचं नाही, मीठ पडलाय, मिठाची गाडी पलटी झाली तिथं. मिठाचं डोंगर आहेत ते.
हा असं दाखव इकडे तोंड कर. मिठाचा डोंगर. तुला कसला डोंगर दिसतात? गाव बघा गाव. फायनली आम्ही आता पोहोचलोय NathaTopला. समोरच फुल बर्फ आहे, पडलेला आहे बर्फ. नुसती चादर बर्फाची दिसते. कसला काश्मीरी पहाड. समोरच बर्फ दिसतोय ना, तुला वाटतंय बर्फ. हाय बर्फीली दुनिया में आए हो. गब्बर सिंह भी साथ है हमारे साथ
आणि घागरा सिंग शकतात.
और घागरा सिंह भी साथ है और गिरीश सिंह.
सब साथ में है. ह्यो बघ असला दिसतोय, हिराब दिसतोय इकडचा. डॉट वेगवेगळं झालं. हे बघ, हे बघ, कोसलाला होते या बर्फातून चालताना. कोसलत कोसलत वरती जाऊ, पण जाऊ बर्फान. किती जण आहे तिथं? निघते काय? निघला? येतय ना? येतय. हाय हाय, बऱ्यापैकी आहे. बर्फातून पाय स्लिप मारतय. अच्छी तरह से जाओ, नहीं तो उस गाड़ी के तरफ जाओ. मला इथे आया हमारा यसन आ रहा है हमारा मैन. ये देखो, अरे कोसल चिलो. एक नंबर. असा पाहिजे हो काहीतरी नवीन. या चल, या चल, या. ही पाठून आली, पाठून आली, हात काढ, हात काढ. परत ऍक्सिडेंट झालाय, दोन ऍक्सिडेंट झाला आपलं आयुष्य. जाऊ दे, जाल काढ, जाल काढ उडवली हो तुम्ही. आवाज हा बघ कुठं काय झालाय, ऍक्सिडेंट झालाय. कसा वाटला? परफेक्ट. आता स्वतःचे व्हिडिओ स्वतःच बनवतोय. स्केटिंग.
एक मजा आहे. पाय काढ, पाय काढ. नाही गाचका लागत, काही नाही वाटत. या काय ड्रायव्हर कसला तू. हा, जा इथून जा. पाय ऊपर रखो, पाय ऊपर रखो, जल्दी से जाओ, पाय ऊपर रखो. यो बघ अण्णा 24 घंटा चौकन्ना. अरे ये ये खाली ये. आई शपथ. झाडी बिडी तोडत आलाय अण्णा. परत एकदा, फिर से एक बार.
आपली बुटा पण चालली असती.
उडाव हे उडव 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 उडव.
वाट लागली असती तरी.
एक नंबर. फुल मजा येत आहे. बर्फ वगैरे भारी आहे. आपले सारखाच आहे, फ्रीज मध्ये कसा बर्फ असतो तसाच बर्फ आहे. हे बघ चुरा चुरा. हे दोन प्रकारचे बर्फ आहे तिथं. काही बर्फ दगडासारखा झालेला आहे, नुसता पाय स्लिप होते त्याच्यावरून, आणि काही बर्फ भुशासारखा पण आहे. हा जास्त दिवस झाले बर्फ पडून म्हणून हा भुसा आहे. हे बघ नाण्या कोसलत कोसलत आलाय. पण पण कधीतरी असा बर्फ बघायला मजा येत. त्याने आपल्याला ते काय हे जॅकेट दिले म्हणून लोलतय, नाही तर भिजायला होते जाम. इथं 9 डिग्री सेल्सिअस मध्ये टेम्परेचर आहे आणि काय वाटत नाही. हे जॅकेट नाही घातलं तरी चालेल.
हा.
सध्या फोटो शूटिंग चालू आहे म्हणून आम्ही थांबलो इथं.
इथं ग्रुपमध्ये फोटो
बर्फान लोलताव. ह्यो बघ कसला हाय बर्फाचा तुकडा. गाव.
गेलं.
हे बघ नाका बिका तुटली. बघा हो, नीट हे करा.
माधुरी झाली का यार? माधुरी कशी काय इकडे आली?
कुठं आहे माधुरी दीक्षित? आलं इथं. मारूया आता सगळ्यांची. दिसली का आपली माणसा? तेवढी लांब फेकायचं आपल्याला. हा प्रकार वेगळा आहे. हा कशापासून बनवलाय तो दाखवतो तुम्हाला.
फायनली बर्फान फिराची,
Kashmir मधून बर्फात बर्फात Kashmir मधून आलो.
बर्फात फिरायची ख्वाहिश पूर्ण झाली आमची.
आणि उड्या पण मारल्या.
मजा आली आणि कोसलत कोसलत आलोय. माझ्या
सध्या आता आगीत जायची इच्छा आहे.
आगीत काय मजा वाटली. काहीतरी नवीन नवीन करायला मजा वाटत. आता आमचा इथला PatniTop आणि आपला हा कुठला टॉप होता? NathaTop. आता सध्या NathaTop आहे, तो पूर्ण झाला फिरून. आता आम्ही पुढे जाऊ. चला, धन्यवाद. तुला कसली इच्छा आता वाटतंय?
आता एकच पाकिस्तान देखना आहे.
पाकिस्तान.
हा, पाकिस्तान बघितल्याशिवाय तर शांत राहणार नाही आम्ही.
आपल्याला विजा काढायला लागेल तिकडे जायचं असेल तर.
नाही, आता जाऊच आपण पाकिस्तान बघायला. पाकिस्तान आता Kashmir बघितलाच जमा आहे.
नको, पहिला Kashmir बघू, नंतर पाकिस्तान बघू. नाही नाही, गुलमार्ग वगैरे बघायचा आहे, डाल लेक तो बघितल्यावर आपण जाऊ तिकडं.
नाही, आता पाकिस्तान बॉर्डर बघायची, पाकिस्तान कसं आहे तिकडं,
हा? हा, पाकिस्तानची बॉर्डर.
म्हणजे पाकिस्तान.
हा, ओके, समजला समजला. म्हणजे आपण आता कुठं जाणार आहोत? कुठं तो?
पंजाब, अमृतसर,
अमृतसर ना, वाघा बॉर्डर.
वाघा बॉर्डर ते अमृतसरला.
बॉर्डर बघायचे. Okay, Pakistan India border.
हो, येतो आता.
अजून निलेश दादाला पण विचारू, निलेश दादा विचारू फरमाईश काय
एकदाच ही बर्फात मजा केलेली आहे. फर्स्ट टाइम आलेलो आहे Kashmir ला, Jammu Kashmir.
अजून. आणि कसा वाटला तुला बर्फ?
एकदम मस्त वाटलेलं आहे. बघू आता नेक्स्ट टाइम पुन्हा कधी येणार माहित नाही, पाहू आता.
हा. बर्फान मजा आली ना?
खूप मजा आलेली आहे.
गोल बिल बनवलंच की नाही?
हो, 100%.
चला.